तुमचा चिल्लरपणा बंद करा, हे मी नाही तर निवडणूक आयोगाने सांगितले. कुणाला? तर उमेदवारांना. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा सिनेमात अभिनेता उमेदवारी अर्ज भरताना चिल्लर नेतो. अगदी त्याचप्रमाणे अनेक उमेदवार अर्ज सादर करताना चिल्लर नेताना दिसत आहे. उमेदवारी भरताना सर्वसाधारण जागेसाठी 25,000 तर राखीव जागेसाठी 12,500 रुपये अनामत रक्कम उमेदवारांना भरावी लागते. परंतु ही रक्कम भरताना बातम्या व्हाव्यात, प्रसिद्धी मिळावी म्हणून काही उमेदवार 1-2 रुपयांची नाणी नेतात. आपल्याला जनतेने दिलेले हे पैसे आहेत असेही अनेक वेळा उमेदवार सांगतात. कलेक्टर ऑफिसमध्ये online payment ची सुविधा नसल्यामुळे मध्य प्रदेशातील एका उमेदवाराने 2, 5 आणि 10 रुपयांची नाणी deposit म्हणून दिल्याचंही 2024 मध्ये पाहायला मिळालं. याशिवाय महाराष्ट्रात लोकसभा election 2024 मध्ये बुलढाण्याच्या उमेदवाराने 10 हजारांची चिल्लर आणली. ती मोजताना कर्मचाऱ्यांना 40 मिनिटं लागली होती. अशा कृत्यांमुळे निवडणूक कर्मचाऱ्यांचा वैताग वाढतो. म्हणूनच इलेक्शन कमिशनने आता एक निर्णय घेतला आहे. उमेदवार जास्तीत जास्त 1000 रुपये एवढीच रक्कम चिल्लर म्हणून देऊ शकतो.